नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून
त्याने उचलून घेतले हो खालची वर.
दिसायला मग घेतली.
याला किती हसू आलं.
माझ्या फॅमिलीकडून आणि माझ्याकडून, ह्याच्या गावात माझ्याकडून आणि समजून घ्या, हॅपी रक्षाबंधन. ओके, तर आज आम्ही चाललो आहे जिंतीला. आणि जिंतीला कशासाठी चाललो आहे तुम्हाला तर माहिती आहे, राखी आहे, रक्षाबंधन आहे, त्यासाठी सगळेजण चालू आहे. आज 2 वाजायच्या पुढे राखी बांधायची असते, त्यामुळे आता आम्ही 12 वाजता निघालोय. राखी बांधायच्या टायमिंगला जाणार आणि ताईला गिफ्ट द्यायचंय, पण गिफ्ट थोडं वेगळ्या पद्धतीने द्यायचंय. ते म्हणजे ताईचा थोडासा प्रँक करायचा आहे आम्हाला गिफ्टमध्ये. तर तो प्रँक काय असेल, कसा असेल, तर ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघा, इथे खोके, तर खोक्यात खोके, खोक्यात खोके, खोक्यात चोके. हे बघा, खोकेच खोके, खोके कुठे बघा, इथं रॅपर बिपर सगळं आणलेलं आहे आम्ही इकडे, खोकेच खोके. तर गिफ्ट पॅकिंग करणार आहे शंभू. ए, तिथं गेल्यावर सांगायचं नाही बरं का तुला, आता सांगतोय की काय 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 हो, ताईचाच फोन, ताईचाच फोन.
मला गुंतवायचं त्याच्यात.
ए गप आहे, सांगायचं नाही, गप बस. ही लय चॅप्टर गप केला, उचलू नको इथं, उचलू नको.
ए ग बस.
हा हा ठीक आहे, असू दे, चला.
कटच गेला त्यानं.
हा, तर चला आता ताईने ज्यावेळेस राखी बांधल ना त्यावेळेस तिचा लय पचका उडणार आहे. हा. नक्की गिफ्ट काय असेल ते मी तुम्हाला पण सांगणार नाही. तुम्हाला आता सांगितलं तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघणार नाही, नाहीतर डायरेक्ट तुम्ही, मला माहिती आहे डायरेक्ट काय काय जण शेवटचं बघतात, काय गिफ्ट विषय संपवतात.
त्यांनी तर सांगितलं.
तर व्हिडिओ पूर्ण बघा, मस्त मजा येणार आहे. तर चला आता आपण आपलं गिफ्ट पॅकिंग करूया इकडं. तर फायनली मित्रांनो, आपला हा प्रँकचा बॉक्स रे, थांब, फुटल फुटल. प्रँकचा बॉक्स हा रेडी झालेला आहे. हा बॉक्स म्हणजे बघा, आपल्याकडे ऋषी होता, त्याचा गोळ्या औषधाचा बॉक्स होता, ती गोळ्या औषध बाजूला काढले, खराब झालते आणि त्याचा बॉक्स आपण वरती आणलाय. हे बॉक्समध्ये बॉक्स, बॉक्समध्ये बॉक्स असे 100 बॉक्स घातलेत आम्ही. आता ह्या बॉक्समध्ये नक्की काय असेल ते आपण बघूया जिंतीला गेल्याच्या नंतर. नक्की काय आहे तुम्ही सुद्धा बघा कंटिन्यू शेवटपर्यंत ब्लॉग. ए गप्प आहे, सांगू नको. शंभू, झालं का जेवण?
हा, तुम्ही या गाडीत, आम्ही गाडीवर आलो.
ए आहे, चल की जिंतीला.
माझं गिफ्ट आहे.
हा, राख्या बांधायला का तू जाते तुझ्या भावाकडं?
जाते.
आपा तिला घेऊन जावा तिच्या भावाकडं कोंडीच्याला. आ तुम्ही जावा तुमच्या सासरवाडीला,
तू जा तुझ्या बहिणीला.
मी जातो माझ्या बहिणीकडं, तुझा तुझ्या भावाकडं. चांगला गाबाळ घेऊन ये मस्तपैकी, एखादा एकरभर नाव करून ये.
तर चला मित्रांनो, आम्ही चाललोय. चल ग पूजा. तर निघालोय आता मित्रांनो आम्ही जिंतीला. म्हणजे तत्पूर्वी आम्हाला जायचं आहे भावाकडे, कारण तिथं बाप्पाची फॅमिली आहे. जो आमचा भाऊ आहे मॅनेजर, त्याची फॅमिली आहे, त्याच्या फॅमिलीला पण घेऊन जायचं आहे जिंतीला. तर चला, आत्ता आम्ही आलोय भावड्याच्या घरी, इकडं खाल्ल्या घरी. तर चला, सगळे बच्ची कंपनी गाडीत बसवायची आणि सगळ्यांना घेऊन जायचं. चलो चलो चलो, बच्चो पार्टी, बच्चो पार्टी, चलो. रेडी झाली म्हणू? Good morning.
How are you?
हाय, हा, गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून. हॅलो, कशा आहात? ह्या आहेत आमच्या मोठ्या वहिनी, जे 2 दिवस झाले इकडे आलेत पण तिकडे आले नाहीत. का तिकडे नाही आला वहिनी?
तुम्ही नाही आला नाही म्हणून आला.
अ का मी आता आलो की आता यायचं.
त्यामुळे थांबली. हिला काय म्हणले?
काय म्हणले?
पांडुभाऊजी नाही आला तरच येणार, नाही तर येणार.
मग मी आलो की नाही यायला. अहो लय काम लोड, तुम्हाला आता काय सांगू वहिनी, पिकला तुम्ही.
काका, हे का नाही अशा कुंड लावल्या?
सुरुवात माझ्यापासूनच की.
<laughs> काय म्हणले?
अशा का कुंड नाही लावल्या?
कुठे गेली म्हणजे?
गोंधळ नाही ती तसं फॅशन. अय Mauli, what is this? मुंगी कुठे चावली? तर वहिनी चला बसा.
अरे मी वय पाठीमाग नाही, ते ओम घरात झोपलाय.
मी त्या वहिनीला म्हणलं होतं, मला माहिती तुम्ही मागणं येणार आहे या बावड्या तुम्ही. ओम झोपला बरं कर त्याला.
नाही, ओम झोपलाय, त्याला औषध पाजलाय, हाय झोपलाय.
हा
तापलंय ते, लय तापलंय.
लय तापलंय का? अंग पुसून घे की.
कृष्णा सारखं झोपलाय.
तीच करतोय, डोक्यावर त्या टाकलंय पांघरून.
बर ठीक आहे, थांबा किला कार चालू करू द्या. तर सगळे बच्चे कंपनी घेऊन मी निघालो आहे जिंतीला. Everybody hi, say hi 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 hi. English English. आमची मॅडम कुठे गेली? हॅलो.
Hello, how are you?
तर हा बस, ते एकच बोलायला सांगितलं हाय, तो डायरेक्ट पाडा चालू केला. तर चला जाऊ आपण जिंती. आम्ही पोचलोय आता डिंगसळच्या पुलावर. डिक्सळचा पूल. हे बघा, पाणी कच काटून भरलेलं आहे. मोटरा, वायरी, डिप्पी. रस्ता किती पण करा असाच होतोय रस्ता. काय करावं आता या रस्त्याला?
हा कर झालं. मला कर.
फायनली पोहोचलो ताईच्या घरी आणि सगळी बच्चे कंपनी जमा झालेली इकडे. वाव, हा कसे हाव? बरे हाव?
ए गदड्या, ए ए कर.
माऊली, मुंगी कुठं चावले?
कुत्र्याला भीती. मनाली तर गाडीतच आहे. ताई म्हणाली गाडीत आहे.
कुणाचं क्लिअर दिसतंय बघू चल.
असू द्या.
हा, कुणाचं क्लिअर दिसतंय आपण बघू.
मनाली उतरून गेली परत.
कुठे म्हणू, कुठे म्हणू?
अहो कुत्र्याला भीती.
What is this? कुत्ता. It is no no, you don't scared. It is playing kids. काय
चल.
चला.
माझं पिवलं पिवलं पिवलं.
मोठा झाला का?
तर आल्या आल्या ताईने मला गुलाबजामुन चारलं, हे बघा. मस्त.
राखी बांधायच्या आधी गुलाबजाम आधी
आणि मी तुला लय मोठं गिफ्ट आणलंय बरं का ताय.
काय आणलं?
मी ऑडियन्सला सांगितलंय गिफ्ट आणलेलं. आणि इकडं आहे बाप्पा आमचा.
काय आणलं?
ए बाप्पा ये, हॅलो हाय हवारे म्हणा. आमचा
Hello hi, how are you? अजून
मोठा भाऊ मेंजर.
मेंजर.
बंदूक कुठे? बंदूक बंदूक लय मोठी बंदूक असते ह्याच्यापाशी. आता इथं रक्षाबंधन चालेल.
माझ्यापेक्षा जास्त चार पट जास्त कमी होती माझ्यापेक्षा जास्त चार पट कमी होती, माझ्यापेक्षा चार पट मोठं गिफ्ट जास्त असतं.
आ? नाही नाही, ह्याच्यात बघू आपण गिफ्ट काय ते. फायनली मित्रांनो, मी राखी बांधायला बसलोय आणि ताई बघा, ताईच्या तोंडावरती खुशी बघा, किती खुशी, एवढी हसते. काय आणलं असेल ह्याच्यामध्ये काय कळणार काय असेल.
माझ्या हातात सुद्धा देईना या. काय आहे बघायला?
थांबा आता 2 मिनिटं तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पटकन राखी बांधते का तोंडा बांधते काय माहिती. हा?
नाही रे नाही, तसं चुकून पण करणार नाही ना.
हा? चल बांध.
गिफ्ट लय महत्वाचं नाही.
होय का? ह्याच्या 2-4 करोड असते तर मग
अरे त्याच्यात तू 100 मला नको बाबू.
100 करोड का? काय काय थांब थांब.
नाही, त्याच्यात
हा, थांब आहे. हा, हे काय म्हणले काय?
सोड सोड सोडा सोडा सोडा.
100 करोड जरी असले ना तरी ते नाहीच पाहिजे.
असं आहे का?
हा.
तुला फुल गॅरंटी 100 करोड येणारच कुठून? त्यामुळे म्हणा काय जातंय.
चला बसा.
बांध बापाला.
हा.
काय?
हा.
ते ध्यानात आहे.
ओके.
फोटो काढले का?
काढलं.
हा, तर फायनली मित्रांनो, आता मी हे गिफ्ट ताईला देणार आहे. तर हे आहे.
आधी पेढा खा.
ए पेढे लय खाले ते मला उचमावते ताई लय खाले.
आता खायचं आहे.
पेढा खाल्ला. तर आता माझ्याकडून ही ताईला गिफ्ट.
इकडे पप्पाला राखी बांधाय.
हा, हे घे ताई, हे घे, हे घे.
ओपन करा लगेच.
तुला लगेच ओपन करायचं, नंतर लगेच करायचं.
लगेच. आधी आधी ओवळतीन मग ओपन.
फायनली मित्रांनो, जी की बॉक्स आपण आणला होता त्या बॉक्सचं उद्घाटन आता ताई करणार आहे. बघूया आता ताईचं काय होते ते.
चाकू आणा की आता, चाकू आणा की.
या माझ्या माग. ओके ताई, काय असेल तुला गेस कर पहिल्यांदा, काय असेल?
काकू राहू दे. काय नाही, बॉक्सात बॉक्स, बॉक्सात बॉक्स,
हा, बॉक्सात बॉक्स, बॉक्सात बॉक्स. चला फोडा,
आतमध्ये आतमध्ये काय नाही.
चला फोडा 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 फोडा.
ए फोडू लागा चला.
तुम्ही पण गेस करा काय असेल. थांबा. ए अरे का कुत्रं चावलं काय? नीट नीट नीट.
दुसरा बॉक्स, दुसरा बॉक्स
एक बॉक्स गेला,
पॅकिंग करून आणलं या.
एक बॉक्स गेला, दुसरा बॉक्स निघाला.
दुसरा पण खाली, दुसरा दुसरा बॉक्स.
ओ इथं काय लिहिलंय बघा, ओपन.
ओपन.
ओपन म्हणजे इथून ओपन करा म्हणते.
ए ताई तू खोला, आम्ही का खोलतो या? कृष्ण थांब, खोला
तिसरा बॉक्स आला, तिसरा बॉक्स.
खोला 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 खोला.
ए दामा दामानी खोला की लागा.
हे काय या? उयू उयू अयो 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 अयो
कागद.
बॉक्स हाय पण बॉक्स काहीच नाही.
अयो अयो. परत एक बॉक्स आहे, परत एक बॉक्स आहे.
परत एक बॉक्स आहे पण
थांबा थांबा थांबा, सारखा माग सारखा माग सारखा. ए कॅमेरामॅन कॅमेरामॅन पुढं, कम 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 कम. परत एक बॉक्स.
याच्यात एक बॉक्स आहे.
हा चला चला चला, पुन्हा पुन्हा पुन्हा.
बारके बारके.
अरे परत दोन बॉक्स आहेत आता. कुठला?
दोन बॉक्स मधले एक बॉक्स गेस कर.
एक बॉक्स कुठला घ्यायचा?
हा?
ए, याला तर कुठला आहे?
याच्यात काय नाही, याच्यात काय तरी
हा हा ठीक आहे, उघड उघड उघड, बघूया बघूया.
मग खोला.
परत एक बॉक्स काय?
अजून एक
सिगरेटचं पाकिट.
सिगरेटच्या पाकिटात काय आहे?
अयो काय रुपया रुपया.
काय मग याच्यात रुपया
अगं, I, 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 I,
box box, याच्यात 500ची नोट.
ह्याच्यात काय नाही तर इकडे द्या.
I.
बघितले का?
तर ही 500ची नोट आहे. प्रँक ब्रिंक काय नव्हता, म्हणजे मला 500 द्यायचं होतं.
500 1 रुपया दोन आहेत.
खरंच काय नाही ह्याच्यात. मला वाटलं काय असलं
पण म्हणलं जरा
पण किती शॉपिंग हा?
तर मला भेटेल.
जरा थोडस वेगळ्या पद्धतीने द्यावं, त्याच्यामुळे बॉक्स असले.
असली नकली नाही.
पण
किती बॉक्सात बॉक्स बॉक्सात बॉक्स.
साडेतीन पिढीचे कर बाबा.
म्हणलं आता सिगरेट आणली काय तर डबे दिसल्या, म्हणलं याच्यात काहीतरी गिफ्ट दिसते का दुसरं, पण याच्यात रुपया दिसला आणि परत 500 रुपये दिसले तर.
सोडून गेलो.
मित्रांनो ह्याच्यामध्ये मला दुसरं काहीतरी सुचलं होतं टाकायचं, मला बाप्पाने सुचवलं. बाप्पा काय सुचवलं इकडे या. तो काय सुचवलं?
या म्हणलं एक बिडी दी म्हणलं हिला पासून फुकट
नाही बिडी नाही म्हणला बाप्पा, म्हणला एक कांगवा गिफ्ट द्यायचा होता एवढी एवढूसा. बसली असती इचरत, जेव्हा बघावं तेव्हा अशीच असती पारोशी.
कांगव्याचं म्हणलं होतं.
हा कांगव्याच म्हणला. तर चला मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने आपला हॅपी रक्षाबंधन इकडे संपतो या. आणि आजच्या ब्लॉगला मी इकडे संपवतोय. तुम्हाला कसं वाटलं रक्षाबंधन नक्कीच कमेंट करून सांगा, आणि गिफ्ट कसं वाटलं ते पण सांगा.
त्याच्यातला मटेरियल बाजूला आहे, द्यायचं आहे बरं.
एवढं काय मोठं जास्त काय नव्हतं, कॉमन होतं, पण त्याला थोडंसं आम्ही फनी टाईपमध्ये रंगवलं. तर चला एवढ्या राखी आहेत आणि सर्वांना पुन्हा एकदा युट्यूब फॅमिलीला माझ्याकडून रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, बाय बाय.
काहीतरी आणलंय वाटतंय.